नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल गुंडे यांच्याबद्दल. अनिल गुंडे हे महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये अल्पकाळ कृषी राज्यमंत्री होते. देवेंद्र फडणवीस यांचे ते अत्यंत निकटवर्ती असं समजले जातात आणि अगोदर ते शिवसेनेमध्ये होते, म्हणजे जेव्हा दोन हजार चारच्या आसपास जेव्हा शिवसेना एकच होती, शिवसेनेतनं मग त्यांनी अपक्ष आमदार म्हणून निवडणूक लढवली. मला वाटतं दोन हजार नऊ साली ते जिंकले. त्यानंतर ते काही वर्षांनी पुन्हा निवडणूक जेव्हा लढवली तेव्हा पराभूत झाले. मग मोदी लाटेत जिंकून आले आणि मग देवेंद्र फडणवीसांनी त्यांना त्यांच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट राज्यमंत्री म्हणून घेतलं, कृषी राज्यमंत्री. थोडे थोडे महिनेच होते ते. आणि मग या माणसाचं काय आता करणार, या माणसाचा म्हणजे ते एम डी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला बिलकुल तसा संशयसुद्धा येत नाही की हे इतके सुशिक्षित आहेत म्हणून, ज्या पद्धतीने ते बोलतात. पण ते फडणवीसांनी ज्यांना पूर्णपणे प्रोत्साहित केलेले, उत्तेजन दिलेलं आहे. आणि अमरावतीमध्ये बघा, काही वर्षांपूर्वी दंगली झाल्या होत्या, दंगल झाली होती, तणाव निर्माण झाला होता आणि त्या तणावामध्ये अत्यंत प्रक्षोभक वक्तव्य करण्याबद्दल अनिल बोंडे हे प्रसिद्ध म्हणा कुप्रसिद्ध म्हणा झाले होते. पण अर्थातच महायुतीचं हे सरकार आहे, त्याच्या अगोदरसुद्धा आपण हो फडणवीसांचं सरकार असणार, ते काही बोलले असले तरी काहीही होत नाही. आता ज्या पद्धतीने ते बोललेले आहेत ते तर भयंकरच आहे. ते असं म्हणाले की महायुतीचे आणि म्हणजे शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींनी परदेशामध्ये आरक्षणाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा अर्थातच या सगळ्यांनी जाणीवपूर्वक चुकीचा अर्थ लावला आणि राहुल गांधींना आरक्षणच नको असं म्हटलं. पण संजय गायकवाड म्हणाले की त्यांची जीभ जो छाटेल राहुल गांधींची त्याला अकरा लाख रुपये मी देईन. संजय गायकवाड हा अत्यंत भंपक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्यांच्या डोक्यामध्ये मस्ती शिरलेली आहे. ते काँग्रेसजनांना कुत्रे म्हणाले शिवाय, आणि मी कोणालाही काही मोजतच नाही, कोणाची फिकीर करत नाही असं त्यांनी दाखवलं. म्हणजे फार मोठा एक ताकदवान जणू काही आमदार आहे. अशा लोकांची मस्ती खरं म्हणजे संविधान डोळ्यासमोर ठेवून कारभार करणारं सरकार असेल तर मानगूट पकडून त्यांना तुरुंगात टाकलं पाहिजे अशा लोकांना. कोण संजय गायकवाड? एका राज्याच्या शासनापुढे त्याची काय ताकद असणार? तेव्हा अशांना सहन करता कामा नये. आणि त्याच्या पुढे जाऊन बोंडे म्हणाले की संजय गायकवाड जे म्हणाले ते मा म्हणे मला पटत नाही आहे. खरं तर राहुल गांधींच्या जिभेला चटके दिले पाहिजे असं ते म्हणाले. आणि अन्यही लोकांची नावं घेतली त्यांनी की जे जे अशा प्रकारची वक्तव्य करतात त्यांना जिभेला चटके दिले पाहिजे, त्यांच्या जिभेला. आपण म्हणतो की जिभेला काही हाड आहे की नाही, पण या भाजपच्या या लोकांना खरोखरीच मी आत्ता तो विषय म्हणून कुठल्याही पक्षाच्या व्यक्तीने असं नेत्याने कोणीही बोललं तर त्याचा मी समाचार घेतो हे लक्षात ठेवा. नाही तर लगेच विचारतात मग त्यांनी असं म्हटलं, मग ह्यांनी असं म्हटलं. आत्ता काय विषय आहे? आत्ता भाजपचा विषय आणि तो गुंडांचा विषय. एक चित्रपट आला होता गुंडे म्हणून, रणवीर सिंग आणि अर्जुन कपूर यांचा गुंडे. त्यातली गाणी हिट झाली होती, सिनेमा हिट झाला होता. पण तशा प्रकारचे गुंडे, मी बोंडे नाही गुंडे म्हणतो मी, गुंडे, ते गुंडे भाजपने पाळायचं ठरवले का? फडणवीसांनी आपल्या अवतीभोवती अशी माणसं ठेवली? काय चाललंय काय? आणि मी असं म्हणतोय की यशोमती ठाकूर ज्या काँग्रेसच्या माजी मंत्री आहेत, नेते आहेत, अत्यंत आक्रमक नेते आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनामध्ये जाऊन यांच्यावर केस दाखल करा, गुन्हा दाखल करा अशा प्रकारचा आग्रह धरला अनिल बोंडेंच्याबद्दल. आणि मग त्याची दखल घेऊन ती केस गुन्हा नोंदवण्यात आला. आता प्रत्यक्षामध्ये जाहीरपणे एखादं स्टेटमेंट केलं सामान्य माणसाने तर त्याच्यावरती पोलीस कारवाई करतात. मग आता याच्यावरती यशोमती ठाकूर यांना मोर्चा घेऊन जाणं जाणं भाग पडलं, त्यासाठी त्याच्या ऐवजी स्वतः शासनाने हा गुन्हा दाखल का नाही केला? का हे फडणवीसांचे हे चमचे आहेत म्हणून, फडणवीसांच्या अवतीभोवती घोटाळत असतात म्हणून, फडणवीस कुठल्या लायकीच्या माणसांना पाळतायत आता, असा प्रश्न निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. आता हा गुन्हा दाखल झालेला आहे, संजय गायकवाडांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण काहीही होणार नाही हे मी तुम्हाला आत्ताच सांगतो. याच्यापुढे काही होणार नाही त्याचं. नुसता गुन्हा दाखल होतो, पोली कोणी विचारलं तर हा चौकशी चालू आहे, तपास चालू आहे. काय तपास चालू आहे? ते काय बोललेत ते दिसतंय, सगळ्यांनी ऐकलेले, ते रेकॉर्डेड आहे ते. आणखीन काय तपास करायचा त्याचा? तेव्हा या लोकांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत अक्षरशः, पण ते होत नाही. आणि हा गृहस्थ अनिल बोंडे हा डॉक्टर आहे आणि हा गृहस्थ आता राज्यसभेत आहे, जिथे कायदे बनवले जातात, कायदे मंजूर केले जातात. हे काम करणार माणूस कायदा तोडवतो पायदळी, हे अक्षरशः बेशरमपणा आहे हा, आणि त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. म्हणून काँग्रेसनी नाना पटोले यांनी यासंबंधी आज आक्रमक अत्यंत पर अत्यंत खमक्या शब्दामध्ये त्यांनी याचा समाचार घेतला आणि सांगितलं की उद्या काँग्रेस प्रखर आंदोलन करणार याच्याबद्दल. आणखीन एक मंत्री आहे जो भाजपचा, त्यांनी सुद्धा राहुल गांधींबद्दल वाटेल ते वक्तव्य केलेलं आहे. आणि या यांचा समाचार अमित शहा का घेत नाहीत? मोदी काय, मोदी जगामध्ये भ्रमण करून जगाला शांततेचे उपदेश करतात, मग हे काय चाललं यांचं?
यांच्या मुसक्या आवळल्या का जात नाही? आता दुसरा प्रश्न आहे तो अनिल बोंडेंच्याबद्दलच मी सांगतो, पण दुसरा प्रश्न आहे म्हणजे त्या त्याचा तपशील सांगतो. हा गोष्ट वारंवार वाटेल ते बोलतो. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता याच्या अगोदर तुम्हाला हनुमान चालिसा, नवनीत राणांचं प्रकरण सगळं माहिती आहे तुम्हाला, आणि अत्यंत भंपक बाई आहे ती, आणि त्यांचा पराभव झाला ही अत्यंत योग्य गोष्ट मतदारांनी की घडवून आणलेली अत्यंत चांगली गोष्ट झालेली. तर हे बोंडे म्हणाले की म्हणजे या नवनीत राणा या त्यांच्या घराबाहेर ठाण मांडून बसल्या होत्या तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या लंकेला महाबली हनुमंताच्या शेपटीने आग लागली म्हणे. काय आग लागली? उद्धव ठाकरे या, या आता पराभव कोणाचा झालाय, काय झालं यांचं? दुसरं, नाना पटोले यांच्याबद्दल काय बोलले बघा हे. ते म्हणाले की मी मोदींबद्दल नाना पटोलेंनी काही वक्तव्य केलं होतं, त्याचा मी निषेध केला होता. मग नाना पटोले म्हणाले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, की मला असं नव्हतं म्हणायचं, दुसऱ्या मोदीबद्दल काहीतरी म्हणायचं होतं वगैरे. ते म्हणाले की वेळ आली तर त्यांच्या हाताची बोटच नाही तर हाताचा पंजा तोडून टाकू, वरून पोरं निघाली तर आपला पंजा सांभाळून ठेवा, असं हे अनिल बोंडे म्हणाले. त्यांच्यावर हा थेटपणे हिंसाचार भडव भडक भडकवण्याचा आरोप झाला होता. आता हे सांगितलं तुम्हाला. नंतर ते म्हणाले अमरावतीमध्ये बघा तीन वर्षापूर्वी नोव्हेंबरमध्ये दोन गटात दंगल झाली होती आणि मग बोंडे म्हणाले महाविकास सरकार हे हिंदू विरोधी आहे. काय हिंदू विरोधी त्यांनी केलं माहीत नाही मला. भाजपच्या मोर्चाला पांगवण्यासाठी सरकारने जे काही प्रयत्न केले तेच म्हणजे मुस्लिमांच्या मोर् का मुस्लिमांनी काढलेल्या मोर्चासाठी केले असते तर अमरावतीमध्ये काहीच घडलं नसतं. मुस्लिमांच्या मोर्चाची म्हणजे महाविकास आघाडी सरकारने पाठराखण केली. हा गृहस्थ जो आता राज्यसभेचा खासदार आहे तो उघड उघड म्हणजे हिंदू मुस्लिम प्रश्नाबद्दल कशा प्रकारे बोलतायत बघा. आणि त्यांच्यावर आजसुद्धा यशोमती ठाकूर म्हणतात की त्यांना दंगल भडकवायची आहे त्या त्या भागामध्ये, आणि दंगल भडकवून, कारण हे पराभव डोळ्यासमोर दिसतोय त्यामुळे हे भडकाऊ वक्तव्य वक्तव्य करतायत. धा धार्मिक विद्वेष निर्माण करण्याचा त्यांचा डाव आहे, प्रयत्न आहे, असा थेट आरोप यशोमती ठाकूरांनी केला आहे आणि पूर्वीही केला होता. पूर्वी अशाच प्रकारे ते बोलत होते अनिल बोंडे. नंतर तीन वर्षापूर्वीच ते काय म्हणाले बोंडे, शरद पवार यांचा विदर्भाचा दौरा होता. पवार कोणत्या तोंडाने विदर्भ दौरा करत आहेत माहिती नाही, बोंडे म्हणतात ना, त्यांनी अमरावतीमध्ये येऊच नाही, त्यांना संतप्त नागरिक जाब विचारतील, विदर्भात फिरताना सुद्धा त्यांनी थोडी सावधगिरी बाळगावी असं ते म्हणाले. आणि याचा अर्थ उघड उघड धमकी दिली त्यांनी किंवा लोकांना उचकावलं की पवार येतात त्यांच्या तिथे काय काय काहीतरी करा तुम्ही, राडा करा माझ्या थोडक्यामध्ये. नंतर ते असं म्हणाले बावनकुळ्यांच्या सत्कार कार्यक्रमात होता, त्यांचं काही भाषण होतं. चंद्रशेखर बावनकुळे, शरद पवारांचे शेवटचे वाईट दिवस सुरू झाले आहेत. फ्रान्सच्या राजाला जनतेने भर चौकात फाशी दिली होती, त्याचीच थोडीफार पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होत आहे. शरद पवार यांनी जाहीर केलं पाहिजे की या राज्यात जेव्हा माझी सुरक्षा नाही तर सर्वसामान्य जनतेचे काय? त्यामुळे त्यांनी राष्ट्रपती राजवट लावण्याची शिफारस करावी, असं हे अनिल बोंडे म्हणतात. शरद पवारांचे वाईट दिवस सुरू झालेले आहेत असं ते म्हणाले. जेव्हा कदाचित त्यावेळी महाराष्ट्रातले गुणवंत गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांच्या घरावरती हल्ला केला होता बघा, मोठा राडा झाला होता तो तेव्हा. हे गुणरत्न सदावर्ते हेही फडणवीसांच्या निकटवर जवळचे आहेत अत्यंत, असं बोललं जातं. हे बघा म्हणजे हे काय काय बोलतायत. नंतर केतकी चितळे यांनी जेव्हा शरद पवारांबद्दल काही बोलले त्या, माहिती आहे तुम्हाला, एक छोटी मोठी नटी आहे ती, ते म्हणाले की वयोवृद्ध माणसाला असं बोलू नये आणि शरद पवारांना हिंदू धर्मात उभी फूट पाडायची आहे असं अनिल बोंडे म्हणाले. हिंदू धर्मामध्ये शरद पवारांना फूट पाडायची म्हणजे काय, त्याचा पुरावा काय? काय वाटेल ते बरळत आहेत हे. हे गोपीचंद पडळकर सुद्धा परवा शरद पवारांच्याबद्दल मी काय उल्लेख केला गेल्या व्हिडिओमध्ये, त्यांना कॅन्सरमधनं ते बरे झाले शरद पवार पूर्णपणे, आणि त्यांनी त्यांच्या केवळ मानसिक ताकदीच्या बळावरती अशा माणसाला तुम्ही त्या म्हणजे शरद पवार हे म्हणजे महाराष्ट्राला कॅन्सर आहे अशा प्रकारचे वक्तव्य करतात. त्यांनी जाती जातींमध्ये कॅन्सर पसरवला आहे, महाराष्ट्रात कॅ कॅन्सर पसरवला आहे वगैरे, हे सदाभाऊ खोत अशा प्रकारचंच आचराटासारखं बोललेले होते सदाभाऊ खोत. हे फडणवीसांचेच जवळचे, हे फडणवीसांचे पालखी उचलणारे लोक आहेत ना, हे सगळे लोक काय ब बरळत आहेत ते बघा तुम्ही. आणि शरद पवारांवरती टीका करणं, उद्धव ठाकरेंवर टीका करणं, म्हणूनच शरद फडणवीसांनी त्यांना जवळ केलेलं आहे किंवा त्यांना ते काम दिलेलं आहे असं तुम्ही म्हणा. आता तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो की नवनीत राणांच्या स जातीचा काय उल्लेख कोणी केला तर ते म्हणाले की हेच लोक गावात जर आले म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीचे, तर त्यांना जोडे मारा, कारण त्यांनी म्हणे नवनीत राणांच्या जातीचा उल्लेख केला आहे. आता जातीचा उल्लेख केला केला असेल त्यांनी कशाच्या पद्धती कशा पद्धतीने केला मला माहीत नाही, पण अमुक माणूस मराठा जातीचा, ओबीसी जातीचा असा अनेक जण उल्लेख करतात, पण चुकीच्या पद्धतीने केला असेल तर तुम्ही तक्रार करा, जोडे मारा लोकांना म्हणताय. नंतर वरुडच्या नायब तहसीलदारांना मारहाण केल्या प्रकरणात अनिल बोंडेंना दोन तीन महिन्याचा कारावास आणि वीस हजार रुपयाचा दंड झाला होता. शिक्षा झालेली होती या माणसाला. हा डॉक्टर आहे असं म्हणतात, मला माहीत नाही एखादा डॉक्टर अशा प्रकारे वागतो. मग यांचा आदर्श कोण आहे? मी तुम्हाला सांगतो की रमेश बिधुडी हा त्यांचा आदर्श असावा. हा रमेश बिधुडी हा खासदार भाजपचा आणि त्यांनी बसपाचे खासदार दानिश अली यांच्याबद्दल अतिशय गलिच्छ शब्दात लोकसभेमध्ये त्यांच्यावर टीका केली होती. खालच्या पातळीवर राजनाथ सिंग संरक्षण मंत्री, सभ्य माणूस आहे, त्यांनी माफी मागितली त्याबद्दल. पण हे टीका करत असताना रविशंकर प्रसाद आणि हर्षवर्धन हे म्हणजे जे माजी आरोग्यमंत्री केंद्राचे भाजपचे, ते मागे हसत होते. म्हणजे त्यांना आनंद होत होता अशा प्रकारची गलिच्छ टीका केल्याबद्दल. म्हणजे काय प्रकारची संस्कृती यांच्यामध्ये आता शिरलेली आहे भाजपमध्ये. हा वाजपेयी आणि अडवाणींचा भाजप आहे की नाही असा प्रश्न निर्माण व्हावा अशी ही स्थिती आहे. आता मी तुम्हाला अजून उदाहरणं सांगतो. बघा, प्रसाद लाड एकदा म्हणाले होते की शिवरायांचा जन्म कोकणात झाला होता म्हणे. नंतर त्यानंतर बावनकुळे हे सुद्धा कुठल्याही पद्धतीने बोलत असतात, तुम्हाला माहितीच आहे बा बावनकुळे कशा पद्धतीने बोलतात ते. काँग्रेसच्या रावणाचा अंत करा. काँग्रेस हा रावण आहे, म्हणजे काँग्रेस रावणाचा अंत करा असं बावनकुळे म्हणा, जे प्रदेशाध्यक्ष आहेत. नंतर त्यांचे अनेक लोक तारे तोडत असतात. त्यापैकी तुम्हाला सांगतो की जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली नव्हती तेव्हा शिरूर तालुक्यात रामोशी समाजाचा एक मेळावा भरला आणि त्यात मेळाव्याच्या वेळी सुरेखा पुणेकर ज्या आहेत, ज्या लोककलावंत आहेत, त्यांचा तिथे एन सी पीमध्ये प्रवेश झाला. त्याच्यावर टिप्पणी करताना प्रवीण दरेकर हे परत फडणवीसांचे उजवे हात, ते म्हणाले की एन सी पी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रंगलेल्या गालांचे मुके घेणारा पक्ष आहे. बघा काय प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे म्हणजे सुरेखा पुणेकरांच्या संदर्भात. म्हणजे याचा महाराष्ट्रभर निषेध झाला आणि हे मोठ्या तोंडाने अत्यंत शांत आणि संयतपणे जणू काय आपण एखाद्या नेमस्त मवाळ नेता आहोत, सभ्य सुसंस्कृत आहोत असा आव आणून बोलत असतात हे दरेकर, फडणवीसांचे निकटवर्ती. बघा, त्यावेळी पुण्यात रुपालीताई चाकणकर ज्या आता अजितदादा गटात आहेत, त्यांनी त्यांच्यासंबंधी पोलिसात जाऊन तक्रार नोंदवली होती. आता हे दोघं हे महायुतीतच आहेत, दरेकर भाजपमध्ये आहेत, या अजितदादा गटात, त्यामुळे महायुतीत आहेत. आता त्या तक्रारीचं काय झालं असेल गॉड नोज, माहीत नाही आपल्याला. नंतर अशा अनेक तुम्हाला सांगतो की रामभाऊ कदम तुम्हाला माहितीच आहे की गोविंदाच्या वेळी ते म्हणाले होते की लग्नासाठी तुम्हाला मी मुलींना मी पळून आणू शकतो आणि तुम्हाला तुमच्याकडे देऊ मुलींना पळवून, असं राम कदम म्हणाले होते. हे भाजपचेच, पुन्हा ते फडणवीसांच्या जवळच. हे लक्षात घ्या काय चाललंय ते. आणि आता सगळ्यात शेवटी मला म्हणायचं की एक गुंड गुंडे म्हणजे एक अनिल बोंडे, ते आता गुंडे आहेत की काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. पण दुसरे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांचं नाव आहे ते नितेश राणे. बघा, नारायण राणे यांची दोन दोन्ही मुलं ही कशा पद्धतीने वागतात, बोलतात. मारहाण करण्याचा प्रकार जाहीरपणे इंजिनियरला, अनेकांना अनेकांच्या बाबतीत त्यांनी काय काय केलं हा सगळा इतिहास स्वतः राणेच गर्वाने म्हणतात की माझा इतिहास तुम्हाला माहिती आहे ना, हे मी कोण आहे ते, असं ते पराक्रम गाजवल्यासारखं सांगतात नारायण राणे. आता परवा ते मालवणला घरात घुसून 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 मारेन एकेकाला असं जाहीरपणे म्हणाले. गुन्हा नोंदवला का गुन्हा नोंदवला नाही. हा माणूस महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री, लाज वाटते हे म्हणावं असं, हे याचा उल्लेख करताना केंद्रीय मंत्री होता, लाज वाटते की आपला केंद्रीय मंत्री देशाचा असा असावा. आणि त्याच्या त्यांचे चिरंजीव नितेश राणे तर वाटेल ते धार्मिक विद्वेषाची भाषा बोलत आहेत. आणि बघा, तुम्हाला माहिती आहे की नगरमध्ये अन्य ठिकाणी ते काय म्हणाले, असे मोर्चे काढले, मुस्लिम द्वेषाची भाषा त्यांनी केली आणि म्हणाले की काळजी करू नका आणि पोलिसांनी जास्त शहाणपणा करू नका, आमचा बॉस सागर बंगल्यावरती आहे. आता पुढे त्यानंतर ते असंही म्हणाले की हे जे रामगिरी महाराज म्हणून जे आहे कोणी, त्यांनी अत्यंत द्वेषपूर्ण असं वक्तव्य केलं, त्याचा निषेध झाला नगर आणि अन्य ठिकाणी. तेव्हा हे लगेच नितेश राणे त्यांना भेटायला गेले, जणू काय हे हिंदू हृदय सम्राटच आहेत. मग ते गेले भेटायला त्यांना, मग नितेश राणेंचा त्यांनी सत्कार केला आणि मग ते म्हणाले नितेश राणे, रामगिरींच्या महाराजांच्या विरोधात कोणी बोललं तर मशिदीत शिरून चुन चुन के मारेंगे असं धर्मेंद्र स्टाईल म्हणाले. आणि म्हणाले मी गब्बर आहे. म्हणजे गब्बर म्हणजे काय, गब्बर निघाला की सगळ्या दारं खिडक्या बंद करतात, करून घेतात, म्हणजे घाबरतात. आता नितेश राणेंना लोक घाबरतात म्हणे, माहीत नाही आता ते म्हणतायत. आता ते आले तर आपणही घाबरायचं नाटक करूया आपण. पण हे नितेश राणे म्हणाले. त्याच्यानंतर नारायण राणे त्यांचे वडील असं म्हणाले पत्रकार परिषद घेऊन की नितेशला तसं म्हणायचं नव्हतं, आमच्या देशात येऊन अतिरेकी कारवाया केल्या तर आम्ही आक्रमक होऊ असं त्यांना म्हणायचं होतं. मशीद हा शब्द त्यांनी वापरायला नको होता, पण त्यांना असं म्हणायचं होतं. तर नितेश राणे बोलले मराठीत, आपण सगळे मराठीत ऐकलं ते, आणि त्या मराठीतल्या वाक्याचा अर्थ नारायण राणेंना सांगायचं काय कारण आम्हाला समजत नाही तो काय म्हणाला. म्हणजे समजा मी म्हणा म्हणालो कोणाला तुला कानाखाली वाजवीन आणि मग कोणीतरी येऊन सांगायचं की नाही, त्यांना तसं म्हणायचं नाही, त्यांना म्हणायचं होतं तुझ्याकडे येऊन भजन म्हणेन ना. याला काय होते, आम्हाला मराठी समजते ना, मी काय वेडे आहेत की काय आम्ही? नारायण राणे असं बोलतायत ते, आणि स्वतः नारायण राणे ज्या पद्धतीने बोलतात त्यामुळे मुलं असं बोलणारच. नितेश राणे असं म्हणाले की अशा जिल्ह्यात बदली करीन की बायको ही बायकोचाही तुम्हाला फोन लागणार नाही असं ते म्हणाले होते. आता बघा, हे एकापेक्षा एक नग भाजपमध्ये भरलेले तसे. आत्ता विषय भाजपचा असल्यामुळे फक्त भाजपबद्दलच बोलणार आहे आत्ता मी मुख्यतः, त्यामुळे मग त्यांचं काय वगैरे काही नाही. आता आत्ता भाजपबद्दल बोलणार आहे. आणि भाजपमध्ये या गुंड प्रवृत्ती, या मुजोर प्रवृत्ती, या ज्याला आक्रमकतेच्या नावाखाली मवालीगिरी करणाऱ्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत, बोकाळत चाललेल्या आहेत आणि याला भाजपचं इथलं मुख्य नेतृत्व जबाबदार आहे. त्या राहुल गांधींनी काहीही चुकीचं बोललं नव्हतं, त्याचा जाणीवपूर्वक वाटेल तो अर्थ लावायचा आणि त्यांच्या नावाने शिवीगाळ करायची, त्यांना धमक्या द्यायच्या, हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून काँग्रेस उद्या आंदोलन करते हे अत्यंत समर्थनीय आहे, केलंच पाहिजे आंदोलन. यांच्या आरेला कार्य करायची हिंमत काँग्रेसवाल्यांनी काय कुठल्याही विरोधी पक्षांनी दाखवली पाहिजे. हे खपवून घेतलं जाता कामा नये. वाटेल ते यांनी करायचं आणि पोलिसांनी काही करायचं नाही, हे कसं काय चालेल? हे खोटारडेपणा करतात, फेक नॅरेटिव्ह उभे करतात, देशातल्या अनेक नेत्यांवरती शिवराळपणे बोलतात आणि हे लोकांनी सहन करायचं, हे सहन केलं जातं कामा नये, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता हे गृहस्थ म्हणा म्हणाले संजय गायकवाड, म्हणजे आत्ता मी टेलिव्हिजनवरती त्यांचं वाक्य ऐकलं की म्हणे राहुल गांधींनी चैत्यभूमीवर जाऊन माफी मागितली किंवा नागपूरमध्ये माफी मागितली तर मी त्यांच्यासाठी जे त्यांची जीभ छाटणाऱ्याला जे अकरा लाखाचं बक्षीस दिलेलं आहे ते मी मागे घेईन. मग हे शर्त घालतायत, शर्त ठेवतायत जणू. राहुल गांधींनी वाट काहीही चुकीचं बोललेलं नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल बोलण्याचं कारण काय? आणि हे कोणी अटी घालतायत? हे हे गायकवाड, संजय गायकवाड, हे तुम्हाला मी मगाशी कदाचित म्हण सांगितलं का नाही माहिती नाही, पण ते शिंदे गटाचे आहेत. जे शिंदे, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते त्यांच्यावर का नाही कारवाई करत? आणि मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की ते महायुतीमधले आहेत, म्हणजे फडणवीस आणि गृहमंत्री आहेत ना, फडणवीसांनी या सगळ्यांवरती कारवाई केली पाहिजे. पण हे काहीही बोलत नाहीत त्याच्याबद्दल. फडणवीस आणि त्यांचे चमचे हे एक शब्दही बोलत नाही त्याच्याबद्दल.
त्यामुळे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि महाराष्ट्रात जसजशा विधानसभा निवडणुका ज येतील, प्रचार सुरू होईल, तेव्हा हा या गुंड प्रवृत्ती वाढत जाण्याची शक्यता आहे. म्हणून या गुंड प्रवृत्तींना वेळीच वेसण घातली पाहिजे आणि ती वेसण घातली नाही तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना हे हवं आहे का असं वाटेल लोकांना. त्यामुळे याचा पुन्हा एकदा अनिल बोंडे आणि संजय गायकवाड यांचा धिक्कार करतो. सगळ्या लोकांनी, मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे मतदान करताना की आपण मवाली गुंडांना, नालायक माणसांना, नेत्यांना मतदान करायचं नाही आहे. एवढंच मी सांगतो तुम्हाला आणि इथेच थांबतो. नमस्कार.